नमस्कार शेतकरी मित्रांनो, आपल्या शेतकरी पुत्र गणेश निकम यूट्यूब चॅनलमध्ये स्वागत आहे. आपल्याकडे दोन प्लॉट होते मित्रांनो, आले बेणे बाजार भाव आलेचे बेण्याचे. त्याची एका प्लॉटाची बुकिंग झालेली आहे मित्रांनो, पाहू शकता काढणी चालू आहे मित्रांनो. कमी जास्त 80 प्लस निघणार आहे मित्रांनो. 25 गुंठ्याचा प्लॉट होता, 80 प्लस माल हा आपला निघणार आहे. तुम्ही पाहू शकता आले बेणे काढणी चालू आहे. आता आपण लाईव्ह मजुराशी थोडं दोन शब्द बोलणार आहे मित्रांनो. पाहू शकता मित्रांनो बेण्याची क्वालिटी. आपण जसं व्हिडिओत बोलतो मित्रांनो तसाच माल आहे बरं का. काही लोक मला कमेंट करतात तू काही पण फेकतो म्हणे. पाहू शकता तुम्ही बेण्याची क्वालिटी, एक नंबर माहीम जातीचं बेणं आहे मित्रांनो. माझे दोन प्लॉट होते, पाहू शकता तुम्ही, दोन प्लॉट होते. एक प्लॉटाचं बुकिंग झालेली आहे मित्रांनो त्या, आणि त्याची आज काढणी चालू आहे मित्रांनो. पाहू शकता बेण्याची क्वालिटी, पाहू शकता तुम्ही. एक नंबर क्वालिटीचं बेणं आहे मित्रांनो, पाहू शकता माहीम जातीचं बेणं. जर कोणाला अजून बेणं लागत असेल तर नंबर स्क्रीनवर देतोय मित्रांनो, पाहू शकता तुम्ही. मजूर कुठला आहे? तिडक्याचे आहे का? बरं, कसं काय माल?
नंबर आहे.
एक नंबर. पंजा कसं काय निघतोय भाऊ?
पंजा चांगला निघून राहिला.
असं का? मजूर पण खुश आहे बरं का भाऊ. <laughs> भाऊ मजूर आपलं माल कसं काय निघतोय?
चांगला निघतोय.
एक नंबर.
एक नंबर.
पंजा कसं काय?
चांगला आहे.
हां, पाहू शकता मित्रांनो, एक नंबर मजूर खुश आहे, कारण मालाच असा निघतोय मित्रांनो. आपला घरचा प्लॉट होता मित्रांनो, तुम्हाला तर माहिती देतच असतो मी, पण आज मी स्वतःच्या शेतामध्ये व्हिडिओ काढतोय. ही आपल्या बेण्याची क्वालिटी. 3500 रुपयाचा भाव दिलेला आहे मित्रांनो काढणे आपल्याकडे, म्हणजे माझ्याकडे, म्हणजे ते 3000 रुपये माझ्या हातात पडणार आहे मित्रांनो. पाहू शकता मित्रांनो तुम्ही बेण्याची क्वालिटी. मित्रांनो अजून पण वेळ गेलेली नाही आहे, कारण हा एक प्लॉट गेला म्हणजे हा बेणं झालं असं नाही आहे, कारण आपल्याकडे दोन प्लॉट होते, एक प्लॉट अजून बाकी आहे मित्रांनो. स्क्रीनवर नंबर आहे, फोन करून आले बेणं बुकिंग करून घ्या मित्रांनो. पाहू शकता तुम्ही. जय जवान जय किसान.